नारी उद्धारक समाज सुधारक इतिहास के पाकी किताबों के साथी निडर निर्भीक धन्यवाद उच्च कोटि के विद्वान सिंबल ऑफ नॉलेज लीडर ऑफ बर्मा अर्थशास्त्र के जानकार महान शिल्पकार मनुष्य के जादूगर बुद्धि के उपासक जातीयता के बैरी इंसानियत के पैरी प्रथम

अमेरिकेला गेले कोलंबिया विद्यापीठात प्रवेश घेऊन तिथे त्यांनी पीएचडी ही पदवी प्राप्त केली यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून एमएससी डीएससी तर ग्रेज ही येथून बॅरिस्टर ऍट लॉ ही पदवी प्राप्त केली डॉक्टर आंबेडकर हे भारतातील त्या काळातील सर्वात शिक्षित लोकांपैकी एक होते आणि विशेष म्हणजे परदेशातून डॉक्टरेट पदवी प्राप्त करणारे ते पहिलेच भारतीय होते आणि ही गोष्ट संपूर्ण भारतीयांसाठी खरोखरच खूप अभिमानास्पद गोष्ट आहे